नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण शतात्मक आणि शतात्मक क्रम म्हणजे पर्सेंटाईल आणि पर्सेंटाईल रँक ही संकल्पना आपण समजून घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण माहितीचे जे काही विश्लेषण आहे म्हणजे वर्णनात्मक विश्लेषण जे आहे डिस्क्रिप्टिव्ह ॲनालिसिस, त्यामधलं आपण आलेखात्मक पद्धती म्हणजे graphicalmethod, म्हणजे जेव्हा तुम्हाला संशोधनाच्या माध्यमातून जे प्राप्तांक मिळत असतात त्या प्राप्तांकाच्या आधारे ज्यावेळेस तुम्हाला graph काढायचे असतात तर हे graph कसे काढायचे आहेत, कोणकोणत्या प्रकारचे graph आहेत हे आपण काय करणार आहोत, समजून घेणार आहोत. आता आलेखात्मक पद्धती म्हणजे काय की जेव्हा तुम्हाला माहिती जी प्राप्त होत असते तर ती वेगवेगळ्या स्वरूपात असते, त्याचं वर्गीकरण केलेलं असतं किंवा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये तुम्ही ती मांडलेली असते. आणि जेव्हा तुम्हाला समोरच्या व्यक्तीला किंवा जे काही परीक्षक असतील किंवा एकूणच आपला data जो आहे कशा स्वरूपाचा मिळालेला आहे याचं ज्या वेळेला तुम्हाला वर्गीकरण करायचं असतं आणि ते वर्गीकरण केल्यानंतर एकाच दृष्टिक्षेपामध्ये तुम्हाला ती माहिती कशी मिळेल याचा आपण काय करत असतो, प्रयत्न करत असतो. आणि हा प्रयत्न आपल्याला आलेखात्मक पद्धतीच्या माध्यमातून दर्शवता येत असतो. आता आलेखामध्ये काय असतात की दोन रेषा असतात, त्याला अक्ष असं म्हटलं जातं. एक असतं एक्स अक्ष आणि दुसरं असतो वाय अक्ष. आणि ह्या अशा प्रकारचे दोन अक्ष जे आहेत या माध्यमातून आपण काय करत असतो, आलेखाची जी आहे ती रचना करत असतो. आणि ज्या वेळेला तुम्ही प्राप्तांक जे तुम्हाला मिळालेले असतात त्या प्राप्तांकाचा आलेख ज्या वेळेला काढत असतात तर त्यावेळेला तुम्हाला माहितीचं वर्गीकरण करायचं असेल किंवा त्याची तुलना करायची असेल किंवा कशा किती म्हणजे किती टक्क्याने ते मागे आहेत, किती टक्क्याने ते पुढे आहेत हे जर आपल्याला दाखवायचं असतं किंवा कमी जास्त प्रमाण जे आहे हे जर तुम्हाला दर्शवायचं असेल तर आलेखामुळे तुम्हाला ही माहिती काय होत असते, दाखवणं सोयीचं होत असतं. मग आता आलेख, आता इथे तुम्हाला एक चित्र दिसतं आहे बघा आलेखाचं. आता इथे एक graph जो काढलेला आहे तो आहे फार्म प्रॉडक्ट जे आहे त्याचे डिटेल्स दिलेले आहेत. मग आता ह्या आलेख ज्या वेळेला तुम्हाला काढायचा असतो त्यावेळेला आलेखाला तुम्हाला शीर्षक द्यायचं असतं. आता इथे जसं फार्म प्रॉडक्ट डिटेल्स हे जे शीर्षक आहे आणि ते शीर्षक सुद्धा कसं असं पाहिजे आहे की अगदी थोडक्यात आणि समर्पक असं शीर्षक त्या माहितीला तुम्हाला देता आलं पाहिजे. त्यानंतर एक्स अक्ष आणि वाय अक्ष हे जे काही राशी जे आहेत त्याच्यावर जे काही प्रमाण दर्शवलं जातं. आता इथे बघा की वाय अक्ष म्हणजे उभ्या पद्धतीचा हा जो दाखवलेला आहे हा वाय अक्ष आहे आणि आडवा जो आहे तो काय आहे, एक्स अक्ष आहे. मग आता इथे टोटल प्रॉडक्ट जे आहे ते एक्स अक्षावर दर्शवले आहेत आणि फार्म्स जे आहेत किंवा त्याची संख्या जी आहे ती काय केलेली आहे, वाय अक्षावर इथे दर्शवलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला प्रमाण जे आहे ते प्रमाण तुम्हाला दर्शवावं लागतं. शिवाय जो आलेख तुम्ही काढलेला आहे, जी काही माहिती तुम्हाला मिळालेली आहे ती माहिती कुठून घेतलेली आहे त्याचा स्रोत म्हणजे त्याला तळटीप किंवा त्याला फुटनोट असं आपण म्हणत असतो, त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं असतो, द्यायचा असतो. आणि त्यानंतर जे आलेख तुम्ही काढलेला आहे तर कशाचा आलेख काढलेला आहे, आता इथे बघा form one, form two, form three, form four असे वेगवेगळ्या प्रकारच्या फॉर्मचं तुम्हाला माहिती दिसते आहे. परंतु त्याच्यामध्ये जे काही तुम्हाला आलेख हे वेगवेगळ्या रंगाचे जे काही तुम्हाला स्तंभ जे दिसत आहेत ते नेमके कशाचे आहेत, तर ते वेगवेगळ्या रंगाचा किंवा रेषांचा आपण काय करत असतो, माहिती जी आहे ती दर्शवण्यासाठी उजव्या बाजूला आपण इंडिकेटर म्हणजेच काय निर्देशांक असं त्याला म्हणत असतो. म्हणजेच काय, आता इथे बघा ॲपल्स, बेरीज किंवा कॉर्न अशा पद्धतीचे जे काही फार्म मधले जे काही प्रॉडक्ट्स आहेत ते प्रॉडक्ट्सच्या म्हणजे फार्म एक मध्ये हे सगळे प्रॉडक्ट जे आहेत त्याचं प्रमाण किती आहे हे आपण इथे काय केलेलं आहे, दर्शवलेलं आहे. म्हणजे याच्यामुळे काय होत असतं की माहिती तुम्हाला एकाच दृष्टिक्षेपामध्ये बघायला मिळत असते आणि त्याच्यामुळे या आलेखामुळे माहितीचा अर्थ लावणं हा सोपं जात असतं किंवा नेमकं काय दर्शवलेलं आहे हे आपल्याला काय करता येतं लगेचच याच्यावरून लक्षात येत असतं. म्हणजेच काय की या आलेखाच्या माध्यमातून तुम्हाला माहिती जी आहे समर्पकपणे समोरच्याला एकाच ठिकाणी एकवटलेली असल्यामुळे तुम्हाला ती दर्शवणंही सोयीचं जात असतं किंवा कोणी तुम्हाला जर त्यावर आधारित कुठलाही प्रश्न विचारला तरी सुद्धा त्याचं उत्तर तुम्हाला हे देता येत असतं. अशा रीतीने मित्रांनो आता आपण आलेख ही संकल्पना जी आहे ती समजून घेतलेली आहे. आलेखाला कशा पद्धतीने वर्णन केलं जातं किंवा त्याचं शीर्षक कसं असतं, इंडिकेटर कसे दर्शवायचे आहे, एक्स आणि वाय अक्ष कसं आहे, या पद्धतीने आपल्याला काय करता येतो, आलेख हा काढता येतो. पुढील भागात आपण आलेखाचे वेगवेगळे प्रकार नेमके कोणकोणते आहेत ते बघणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.